नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. अरे या MAHARASHTRAला झालंय तरी काय? हे कलियुग कलियुग म्हणतायत आणि खरंच कली बोकाळलाय की काय? सगळीकडे हिंसाचार, अत्याचार, बलात्कार, विनयभंग, आत्महत्या, दरोडे, खून. अरे चाललंय काय? आता गेल्या 2-3 दिवसातल्या जर आपण घटना बघितल्या तर इथं कोणीच सुरक्षित नाही. इथं महिला पोलीस अधिकारी सुरक्षित नाही, इथं विद्यार्थिनी सुरक्षित नाही, इथं महिला सुरक्षित नाही. काल परवा काय तर पुण्यात महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग, बीडमध्ये विद्यार्थिनीचा विनयभंग आणि तिकडे आता सोलापुरात महिलेचा विनयभंग. अरे हे चाललंय काय? आणि या सगळ्या जर घटना आपण पाहिल्या तर यामध्ये राजकीय कार्यकर्ते आणि नेत्यांचा पण भरणा वाढतच चाललाय. इकडं पुण्यामध्ये पोलीस महिला देखील सुरक्षित नाहीयेत, त्या तर वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत पण त्यांचा देखील विनयभंग. इकडे विद्यार्थिनी कोचिंग क्लासेसला बीडमध्ये जात आहेत, तिथे देखील शिक्षकाकडूनच मुलीचा विनयभंग. आणि इकडं सोलापुरामध्ये एका महिलेचा एका राजकीय नेत्याकडून विनयभंग. आता हे जे काही सगळं वातावरण आहे म्हणजे खरंच हा कली बोकाळलेला आहे असं म्हणायचं आणि ज्यांनी उद्योग केले त्यांना वाऱ्यावर सोडायचं किंवा कारवाई न करता बाजूला ठेवायचं. आता ज्या मी तुम्हाला 3 घटना सांगितल्या यापैकी याच्यातल्या कोणत्याही आरोपीला अटक नाहीये. प्रमोद कोंढरे जो भाजपचा शहर म्हणजेच महानगर मंत्री, ज्यानं वरिष्ठ पोलीस महिला अधिकाऱ्याचा विनयभंग केला, गुन्हा दाखल झाला, जबाब नोंदवून घेतला, चौकशीसाठी बोलावलं, पण अटक. तिकडं बीडमध्ये विद्यार्थिनीचा 2 लंपट शिक्षकांनी विनयभंग केला, पण त्यांना अटक. आणि आता सोलापुरामध्ये एका महिलेचा आपल्याच मालकीच्या लॉजवर आलेल्या, त्या ठिकाणी स्टे केलेल्या महिलेचा विनयभंग एका राजकीय नेत्यानं केला, पण त्याला अटक. म्हणजे काय आहे, विनयभंग केला, महिलेची छेडछाड काढली, महिलेला बॅड टच केला, तिच्या अंगाला कुठेतरी स्पर्श केला, तर विनयभंग गुन्हा दाखल झाला, बस. आता त्याच्यात अटक करायची आहे नाही करायची आहे, पोलीस काय करणार आहेत, मग कोण जवळचा कोण लांबचा, कोण राजकीय नेता, यांचा आका कोण, मग ह्याला कसं काय घ्यायचं, बरं विनयभंग झालेला आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये विनयभंगाची जेव्हा केस येते तेव्हा मात्र अटक करायला या पोलिसांना काय होतं कुणास ठाऊक. मी सांगणार आहे प्रमोद कोंढरेच्या या सगळ्या प्रकरणामध्ये कसा कुणी कुणावर दबाव आणला आणि त्याला का अजून अटक होत नाहीये हे तर मी सांगणारच आहे. पण आजचा आत्ताचा लाईव्ह ते त्याही पेक्षा नव्हे, त्याच्या इतकंच महत्वाचं आहे आणि ते पहिल्यांदा ओपन करतो आणि मग शेवटी आपण त्याच्यावर बोलू. अर्थात हा विषय आहे सोलापूरचा आणि या सोलापुरात एका व्यक्तीनं, थोडक्यात राजकीय व्यक्तीनं, प्रतिष्ठित राजकीय व्यक्तीनं, सोलापूरच्या महत्वाच्या पदावर राहिलेल्या राजकीय व्यक्तीनं एका महिलेचा विनयभंग केलाय. म्हणून माझा आजचा लाईव्हच आहे, मनोहर सपाटेला हाणा रपाटे. आता सोलापूरकरांना तर नक्कीच कळलं असेल की Manohar Sapate कोण. वय वर्षे 72, विनयभंगाचा गुन्हा सोलापूरच्या माजी महापौरावर. आता अख्ख्या MAHARASHTRAला कळलं की हा Manohar Sapate हा सोलापूरचा माजी महापौर. आता या माजी महापौराचा हा प्रताप वय वर्ष 72 असताना, म्हणजे 75कडे झुकलेला हा, म्हणजे ऐन 75कडे झुकलेल्या वयात म्हातारं आलं रंगात अशी म्हणायची वेळ आली. आणि या पठ्ठ्यानं काय कारनामा केलाय त्याच्यावरच माझा आजचा लाईव्ह आहे. खरं तर या 72 वर्षीय मनोहर सपाटेवर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. आता मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे काही साधी सुधी व्यक्ती नाही, ही व्यक्ती सोलापूरची महापौर देखील राहिलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या व्यक्तीची आत्ता कोणत्या पक्षात तो वावरतोय, तर शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पक्षात. 1993 ते 94 असा एक वर्ष हा पठ्ठ्या, म्हणजे राष्ट्रवादी स्थापनही झाली नव्हती तेव्हा सोलापूरचा प्रथम नागरिक होता, म्हणजे महापौर होता. आता त्यावेळी अर्थातच काँग्रेस पक्ष, आता नंतर कालांतरानं यानं राष्ट्रवादीत प्रवेश केला. आता साहेबांनी आणि अजितदादांनी याच्या कोणत्या गुणाकडे बघून याला आपल्या पक्षात घेतला त्यांचं त्यांनाच माहिती. खरं तर हा जो पट्ट्या आहे या शरद पवार पक्षातल्या या मनोहर सपाटेनं जो काही उद्योग केलाय तो उद्योग काल परवाचा नाहीये, याच्या आधी देखील त्याने बरेच उद्योग केलेले आहेत. त्यातला एखादा कारनामा कधीतरी बाहेर येतो, त्यातला हा एक कारनामा आहे. आता यानं काय केलं तर या सपाटेनं एका महिलेकडं वारंवार शरीर सुखाची मागणी करून तिला छळ छळ छळलं, पण एका स्टिंग ऑपरेशनमुळं त्याचं बिंग फुटलं.
त्यानं तिच्यासोबत केलेल्या अश्लील कृत्याचा व्हिडिओच आता सर्वत्र व्हायरल झाला आणि मग सोलापुरात एकच खळबळ उडाली. आता या प्रकरणी त्याच्या विरोधात फौजदार चावडी या सोलापूरच्या पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. आता नेमकं काय घडलं ते सांगतो. खरं तर Manohar Sapate यानं एक वर्ष सोलापूरचं महापौर पद उपभोगलं होतं, पण त्याची भोगविलासी वृत्ती अजून काही संपलेली नाहीये, ती चालूच आहे. आता 72 वय आहे तरी पठ्ठ्या या ठिकाणी महिलेकडे शरीर सुखाची मागणी करतोय. आता हा सध्या साहेबांच्या राष्ट्रवादीत कार्यरत आहे आणि 75च्या जवळ चाललाय, तरी देखील त्याचं हे सगळं भोगविलासी रूप कुठे ना कुठेतरी उघड होतंय. सोलापुरात याची एक नावाजलेली शिक्षण संस्था देखील आहे म्हणे, आणि यापूर्वी देखील त्याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्याची नोंद आहे. नवे नवे तसं चार्जशीट देखील कोर्टात फाईल आहे. आता त्याच वेळी त्याची, जेव्हा तो पूर्वीचा विनयभंगाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला होता, त्याच वेळी त्याची पक्षातून हकालपट्टी का झाली नाही हे पक्ष नेतृत्वालाच ठाऊक. खरं तर आत्ताच जे मगाशी मी लाईव्ह केलं, बीडमध्ये प्रशांत खाटोकर आणि तो विजय पवार हे दोन लंपट शिक्षक त्या उमा किरण शैक्षणिक संकुल यामध्ये हे शिक्षक होते. या दोघांनी एका विद्यार्थिनीचा विनयभंग केला, तिला वारंवार मानसिक शारीरिक त्रास दिला, तिला काय म्हणजे आता बॅड टेस्ट करायचे, कपडे काढायला लावायचे, फोटो काढायचे, एकटीला थांबवायचे, केबिनमध्ये बोलवायचे, बरंच काय काय केलेलं आहे त्या दोघा लंपट यांनी. आणि हा आता वेगळा आणखी एक नवीन लंपट आला. आता त्यांचा आका कोण आहे, त्याचे पण फोटो बऱ्याच ठिकाणी व्हायरल झालेले आहेत, आपण बघितलेले आहेत. अगदी म्हणजे संदीप क्षीरसागर बीडचे आमदार, त्यांच्याबरोबर पण त्याचा फोटो आहे. तिकडं शरद पवार साहेबांच्या सोबत एक फोटो आहे, तो व्हायरल होतोय, तिथं स्वतः बजरंग बाप्पा सोनवणे पण दिसतायत. आता या सगळ्या मेहबूब शेख पण दिसतायत. आता हे नेमकं हे कोण आहेत? ही जी काही प्रशांत खाटोकर, तो आणखी विजय पवार हे इतके वर्ष तिथे क्लास चालवतायत आणि हे काही जे त्यांचे उद्योग समोर आलेले आहेत, याच्या आधी त्यांनी काही उद्योग केलेत का, याच्याकडे पण आता लक्ष देणं गरजेचं आहे आणि पोलिसांनी त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. चला आता मी पुन्हा आपल्या मूळ विषयावर येतो. आता हे नेमकं प्रकरण काय घडलं सोलापुरातलं ते सांगतो.
या Manohar Sapateची शिक्षण संस्था आहे, त्याचबरोबर स्वतःच्या मालकीची एक लॉज आहे. त्या लॉजचं नाव काय आहे? शिवपार्वती. आता ही जी लॉज आहे या लॉजमध्ये कोणी येतं, मुक्काम करतं, राहतं वगैरे. आता लॉजच आहे ती बोलल्यावर काय, त्यामुळं ही लॉज कुणाची, कुठल्या नेत्याची वगैरे असं काय कोणी चौकशी करतं का? नाही करत. जो कोण कस्टमर असेल तो तिथं जातो, थांबतो, मुक्काम करतो, निघून जातो. आता तसंच या महिलेच्या बाबतीत घडलं. ही महिला आहे मूळची पुण्याची, म्हणजे आता सध्या पुण्यात राहतात, पण ती मूळची आहे उत्तर सोलापूर तालुक्यात. आता झालं असं की तिच्या काही गावाकडच्या शेतीतल्या वादावरनं एक कोर्टात केस उभी राहिलेली आहे. त्यामुळं सारखं तिला सोलापूरला तारखा पडल्या किंवा वकिलांचा काही सल्ला वगैरे घेण्यासाठी जावं लागतं. त्याच कामानिमित्त त्या सोलापुरात गेल्या होत्या. आता त्यांनी त्या ठिकाणी कुठेतरी राहायला लागेल म्हणून त्या या लॉजवर राहिल्या. सुरुवातीला ते 2 दिवस, त्या 2 दिवस रूम नंबर लॉजमधल्या रूम नंबर 202 मध्ये राहिल्या होत्या. त्यानंतर पुढचे 2 दिवस त्या रूम नंबर 205 मध्ये राहिल्या. आता 16 जूनच्या रात्री बघा, म्हणजे आता 4-5 दिवस त्यांना तिथे राहून झालेले आहेत. याच दरम्यान या Manohar Sapateनं त्यांची सगळी माहिती काढली, कोण येतंय, कोण जाते, कुठे येतात, कुठं जातात, एकटीच आहे, सगळं वगैरे सगळं माहिती काढून घेतली त्यांनी. 45 वर्षीय ही महिला आहे, हा 72 वर्षांचा, 1 मार्च 1952चा जन्म या पट्ट्याचा. आता 16 जूनच्या रात्री 12च्या ठोक्याला या पठ्ठ्यानं तिचा दरवाजा ठोठावला, रूममध्ये शिरला आणि तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातच अश्लील हावभाव करत तिचा विनयभंग केला. आता या घाबरलेल्या पीडित महिलेनं तिला आता काय करावं अशा वेळी, तर ते डायरेक्ट ती म्हणाली की बाबा तुम्ही तर माझ्या वडिलांसारखे आहात, माझ्या वडिलांच्या वयाचे आहात, असं का करताय तुम्ही? असं विचारल्यानंतर पट्ट्यानं जी आपली भाषा सुरू केली, शिवीगाळ करण्याची, अर्वाच्य भाषेत तिला शिवीगाळ केली आणि त्यावर परत एक डोस दिला, तू कुठेही तक्रार केली तरीही मला काहीही फरक पडत नाही. का माहितीये? पुढचं वाक्य फार महत्वाचं आहे, कारण माझं वय जास्त असल्यामुळं मला लगेच जामीन मिळतो. वाह, काय पट्ट्यांनी असं काही शोधून काढलंय ना, एक अस्त्र शोधून काढलंय. वय जास्त आहे, काय करतील, फार फार तर पोलीस अटक करतील, कोर्टात नेतील, जामीन मिळणार, संपला विषय. म्हणजे जणू काही याला याची सवयच झालेली आहे. असं काहीतरी हेरायचं, कोणतरी बघायचं, जमलं काम झालं तर ठीक, नाहीतर काय होईल, अटक होईल, अटक झाल्यानंतर कोर्टात नेतील, कोर्टात नेल्यानंतर जामीन आहेच. म्हणजे हा सरावलेला आहे. एक तर मुळात हा गुंडच आहे Manohar Sapate, हा गुंड म्हणून मी म्हणतोय Manohar Sapate याला हाना रपाटे, त्याशिवाय सुधारणार नाहीत हे.
72व्या वर्षात नाही सुधारले, आता पुढं कधी सुधारणार ती गोष्ट वेगळी म्हणा. आता एवढं सगळं म्हटल्यानंतर कशी बशी या बिचारीनं त्याच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेतली आणि ती तिथून बाहेर पडली. मात्र त्यापूर्वी त्यानं काय केलं होतं, त्यानं स्वतःचं व्हिजिटिंग कार्ड पण दिलं, तिच्या मोबाईलमध्ये स्वतःचा मोबाईल नंबर पण डायल करून ठेवला, हे सगळे काय उद्योग केले त्यांनी. आता यानंतर सपाटे वारंवार तिला मोबाईलवरून संपर्क करू लागला. कशासाठी? सपाटेनं तिच्याकडं शरीर सुखाच्या मागणीचा सपाटाच लावला. सारखा आपला फोन करून तिला एकच, माझ्याशी संबंध ठेव, माझ्याशी संबंध ठेव. आता शेवटी ही पीडित महिला वैतागली, तिने आपल्या कुठल्या तरी जवळच्या व्यक्तीला सांगितलं, मग तिला घेऊन ते सोलापूर पुन्हा एकदा गाठलं. ती तारीख होती 24 जून. आता तिने या सगळ्या प्रकरणामध्ये वकिलाचा सल्ला घेतला पाहिजे, कायदेशीर सल्ला घेतला पाहिजे, म्हणून ती वकिलाकडे गेली. वकील आहेत योगेश पवार. आता त्या ठिकाणी जेव्हा ती वकिलाशी सल्ला मसलत करत होती याच विषयावर, बाबा काय करायचं, असं असं घडलंय, असा असा प्रसंग माझ्यावर झालेला आहे, काय करायचं, या दोघांचं बोलणं सुरू आहे, वकील आणि त्या पीडित महिलेचं. तितक्यात या सपाट्याचा फोन आला आणि परत सपाट्याने आपला सपाटा चालू केला. आता त्यावेळी तिनं स्पीकरवर फोन ठेवला. आता त्यात तो काय म्हणाला, तू लॉजवर रूम नंबर 307 वर ये. म्हणजे बघा, आधीच यांनी रूम वगैरे सगळी ठरवून ठेवलेली आहे. आधी 202 मध्ये राहत होत्या, नंतर 205 मध्ये राहिल्या, आता पट्ट्या म्हणतोय 307 वर ये, मला तुझ्याशी संबंध ठेवायचे आहेत, पुढे एवढं जेवण असताना मी असं कसं सोडू. काय भाषा, अरे किती निर्लज्ज आणि नालायक. वय वर्ष 72, 45 वय त्या महिलेचं, मुलीसारखी तुझ्या निम्म्याहून कमी वय तिचं, आणि तुझी भाषा काय, एवढं जेवण पुढं असताना, पुढं एवढं जेवण असताना मी असं कसं सोडू. अरे म्हणजे किती हा लंपट आहे, हा स्त्री लंपट आहे, हा लंपट, तो शिक्षक ते दोन लंपट, हा एक लंपट, या असली सगळी लिंग पिसाट भरलेली आहेत. आणि हे महापौर होते, हे महाशय एकेकाळी सोलापूरचे महापौर. मी विचार करा की यांचा दबदबा किती त्या सोलापुरात, आणि आता यांचे उद्योग काय चाललेत या वयात. म्हणून मी मागाशी म्हटलं, ऐन 75च्या वयात म्हातारा आले रंगात, अशी परिस्थिती झाली. आता हे एवढं सगळं झाल्यानंतर ती महिला बिचारी म्हणाली, बाबा काय काम आहे साहेब, असं तसं, बाबा नेता बिता आहे, कुठेतरी कळलं होतं तिला. त्यावर तो म्हणाला त्याचं आपलं एकच, नाही नाही तू रूमवर ये, नाही नाही तू 307 वर ये. आता हे एवढं सगळं वकील महाशयांच्या समोर घडलं. आता वकीलच ते, मग त्यांनी एक कायदेशीर सल्ला दिला. त्या महिलेला स्पष्ट सांगितलं, तुम्ही जा लॉजवर आणि स्टिंग ऑपरेशन करा.
व्हिडिओ काढा. आता एवढं सगळं झाल्यानंतर त्या महिलेला पण बळ आलं, ती बिचारी त्या लॉजवर गेली, जी रूम सांगितली त्या रूम मध्ये गेली, तिथं हा पट्ट्या होताच. मग काय, यांनी आपला मोबाईल चालू केला आणि त्यांनी त्याच्या अश्लील चाळे सुरू केले. ते सगळं काही त्या स्टिंग ऑपरेशन मध्ये म्हणजेच त्या व्हिडिओमध्ये सगळं काही त्यात आलं, ते चित्रित झालं. शेवटी कशी बशी परत त्यांनी त्या महिलेनं सुटका करून घेतली आणि तडक आपले वकील आहेत त्यांच्याकडे ती गेली. वकिलांनी ते सगळं पाहिलं, त्यांच्याशी बोलणं झालं, त्यावर मग त्या महिलेनं हे सगळं दाखवल्यानंतर त्या महिलेच्या संमतीनं योगेश पवार या वकिलानं आपल्या फेसबुकवर हा व्हिडिओ पोस्ट केला. हा व्हिडिओ पोस्ट केल्या केल्या अख्ख्या MAHARASHTRA त हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि सोलापुरात तर या Manohar Sapateची या सगळ्या लीला सगळ्यांनी पाहिल्या. आता हे एवढं सगळं घडल्यानंतर आता या प्रकरणी संबंधित महिलेनं 25 तारखेला म्हणजेच लगेच <clears throat> दुसऱ्या दिवशी 25 जूनला फौजदार चावडी या पोलीस ठाण्यात जाऊन याबाबत रीतसर तक्रार नोंदवली. तक्रार नोंदवल्यानंतर Manohar Sapate याच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल झालेत आणि हे जे गुन्हे दाखल झालेत त्यामध्ये स्पष्टपणे जे याच्यावर या प्रकरणी जे गुन्हा दाखल झालेत त्यामध्ये Manohar Sapateवर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे. एकंदरीतच याच्या विरोधात जबरदस्तीने लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न, विनयभंग आणि दमदाटी यांसारख्या कलमांखाली त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केलाय. आता महत्वाचा मुद्दा असा की हा Manohar Sapate याच्या आधी देखील त्याच्या विरोधात एक गुन्हा दाखल, तोही विनयभंगाचाच. आता त्यात चार्जशीट देखील कोर्टात दाखल झालेला आहे. पण हा इतका चतुर आहे ना की हा आपलं वय जास्त आहे त्या आधारावर स्वतःची कशी सोडवणूक करायची, स्वतःच्या वयाचा कसा फायदा उठवायचा हे त्याला बरोबर कळतं. वय जास्त असल्याने त्याला अटक होत नाही आणि त्याचाच तो फायदा उठवतो. खरं तर सोलापुरात आता या राजकीय वातावरण या घटनेमुळे पूर्णपणे तापलेलं आहे आणि ही घटना समोर आल्यानंतर सोलापूरच्या राजकीय सामाजिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. म्हणजे एका प्रतिष्ठित आणि माजी महापौराच्या विरोधात अशा प्रकारचा आरोप प्रथमच इतक्या पुराव्यांसमोर समोर आल्यानं खरं म्हणजे अक्षरशः खळबळ माजली आणि सोशल मीडियावर तर या व्हिडिओचा हा सगळा प्रसार झाल्यानंतर मात्र हे प्रकरण आणखी गंभीर झाले. आता प्रश्न हा उरतो की हा मनोहर पवार, हा Manohar Sapate ज्या आता पक्षात आहे त्या पक्षाकडून कारवाई होणार का? राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून या मनोहर सपाटेवर कारवाई होणार का? याची पक्षातून हकालपट्टी होणार का? हे अत्यंत महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, याच्यावर कठोरात कठोर कारवाई होणार का? तो जो पहिल्यांदा वय जास्त असल्याचा फायदा उठवतो त्याच्यावर त्याला चाप बसणार का? कारण याच्या आधी देखील त्यांनी असे उद्योग केलेत हे त्याच्या बोलण्यावरूनच कळतंय. काय की काय फरक पडत नाही, माझं वय जास्त आहे त्यामुळे मला लगेच जामीन मिळतो, म्हणजे याला सगळ्या पुढच्या प्रोसेस देखील माहिती आहेत. आता प्रश्न हा उरतो की हा Manohar Sapate असेल, हे दोन दुपारचे लंपट शिक्षक प्रशांत खाटोकर आणि तो विजय पवार असेल, इकडे प्रमोद कोंढरे, ओमकार कदम असतील, यांचं कुठे ना कुठेतरी हे सगळे विनयभंग केलेले प्रकारातले आरोपी असताना यांना अटक का होत नाहीये? हे दोन शिक्षक कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या पुढाऱ्याच्या नेत्याच्या वळचणी खालचे लागे बांधे, त्यामुळे त्यांना तिकडे अटक होत नाहीये. इकडे प्रमोद कोंढरे, ओमकार कदम या दोघांना अटक होत नाही, कारण की हे सत्तारूढ पक्षाचे पदाधिकारी. प्रमोद कोंढरे तर पुणे शहराचे महानगर मंत्री, आता त्यांनी राजीनामा दिला ती गोष्ट वेगळी. ओमकार कदम भाजपच्या कामगार आघाडीचा अध्यक्ष, शहराध्यक्ष, त्यानं तर थेट पुणे महापालिकेतल्या एका आरोग्य महिला अधिकाऱ्याशीच गैरवर्तन केलं. इकडे या प्रमोद कोंढरेंनी चहा प्यायला थांबलेले असताना एका वरिष्ठ पोलीस महिला अधिकाऱ्याशी गैरवर्तन केलं, यांना अटक नाही. तिकडे त्या शिक्षकांना अटक नाही आणि या इकडे या मनोहर सपाटेला अटक नाही. त्यामुळं या सगळ्या प्रकरणात जर आपण पाहिलं तर प्रत्येकाचे आका आहेत आणि हे सगळे आका यांना वाचवण्याच्याच परिस्थितीत असतात. आपण त्या वाल्मिक कराडच्या प्रकरणात बघितलेलंच होतं. त्यामुळे मूळ प्रश्न हा आहे की या प्रमोद कोंढरेला अजून का अटक झाली नाही? मी तुम्हाला जाताना सांगेन असं म्हणालो होतो. याच्यात एक माहिती अशी समोर आली आहे की जेव्हा या वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्यानं या प्रमोद कोंढरेच्या विरोधात तक्रार दाखल केली त्यावेळी एका पोलीस उपायुक्तानं, म्हणजे त्यांच्यापेक्षा वरिष्ठ असलेल्या साहेबांनी काय म्हटलं होतं, त्यांना फोन केला आणि म्हटलं तुमच्या तक्रारीनंतर आपण गुन्हा तर दाखल करून घेऊच, पण त्या आरोपीला अटक नाही झाली तर चालेल का? अरे असा सवालच कसा विचारला जाऊ शकतो? त्या पोलीस असल्या म्हणून काय झालं, त्या महिला आहेत, वर्दीनंतर आधी स्त्री आहे ती.
त्यामुळे तिला तिचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे तक्रार दाखल करण्याचं आणि त्यानंतर न्याय मिळवून घेण्याचं. म्हणजे ज्या महिला पोलीस अधिकाऱ्याने इतरांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले, त्याच महिला पोलीस अधिकाऱ्यावर जेव्हा तसा प्रसंग बेतला गेला तेव्हा तिची तक्रार घेऊन तिला न्याय मिळवून देणं हेही पोलिसांचं काम आहे. नाहीतर मग त्या महिलेकडून इतरांना जी मदत होते न्याय मिळवून देण्यासाठी, त्यात काय उपयोग झाला मग त्याचा? म्हणजे इतरांना न्याय मिळवून देता देता स्वतःवर अन्याय झालाय, पण तो अन्याय दूर करण्यासाठी त्यांनाच न्याय मिळत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. शेवटी त्यांनी असं उत्तर दिलं तर वरिष्ठाला उत्तर काय द्यायचं? काय तक्रार दाखल करणं हे माझं काम आहे, पुढे अटक करायची का नाही, काय कारवाई करायची हे तुमचं काम आहे, हे वरिष्ठांचं काम आहे. शेवटी अटक न करण्याचा निर्णय झाला आणि या प्रकरणात प्रमोद कोंढरेंना चौकशीसाठी बोलावलं गेलं, जबाब घेतला गेला, पण अटक काही झाली नाही. ओमकार कदम याच्या आधी प्रकरण घडलेलं आहे, गुन्हा दाखल झालाय, त्याच्यासह 7 जणांवर अटक कुठं आहे का? तर कुठे ना कुठेतरी कायद्यात विनयभंगात कमीत कमी शिक्षा, जास्तीत जास्त शिक्षा 7 वर्षांची आहे. आता एवढी शिक्षा जी काही या ठिकाणी या विनयभंग प्रकरणात आहे, त्यामुळं अटक यांना जर समजा झाली तर न्यायालयाकडून आक्षेप घेतला जातो असं सांगण्यात येतं. आणि उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने काही मार्गदर्शक तत्वे ठरवलेली आहेत. आरोपी जर पुरावे नष्ट करत असेल किंवा व्हिक्टीमवर, फिर्यादीवर दबाव टाकत असेल तर मात्र त्या कंडिशनमध्ये त्यांना अटक करायची असते. आता मुळातच परवाच आपण एक कायदा बघितला, नवा कायदा आणि आरोपींना फायदा, पिंपरी चिंचवडच्या थेरगावमध्ये घडलेलं प्रकरण. आरोपींनी त्या मुलाचे दोन्ही हाताचे पंजे कापले, तोडले अक्षरशः, पण दुसऱ्याच दिवशी 24 तासात ते जामिनावर सुटले. का? तर नवा कायदा आहे, त्या आधारावर ते सुटले असा दावा पोलिसांनी केला होता. आता काय बोलणार? म्हणजे ही सगळी प्रकरणं जर आपण बघितली तर पोलिसांनी जो काही त्यांना अधिकार दिलेला आहे त्या कायद्याची अंमलबजावणी करणं हे पोलिसांचं काम आहे. त्यानुसार तरी तुमची पुढची प्रोसेस ती करणं गरजेचं आहे ना. अहो जर हे असेच सगळे लिंग पिसाट, हे सगळे स्त्री लंपट असेच जर वाऱ्यावर मोकळे सोडले तर यांच्याकडे बघून इतर जणांचं पण फावणार आणि त्यांचाही फायदा उठणार, त्यांनाही सोपं वाटणार, चला ह्यांना काय होत नाही एवढं करून, मग आपण तर काय आहे.
त्यामुळं या प्रकरणात या मनोहर सपाटेला तर हाना रपाटे हे अगदीच बरोबर आहे. आणि ते दुपारचे जे दोन शिक्षक मी म्हटलं हे लंपट शिक्षक यांना तर पहिले सोलून काढा, कारण की ही जर अशी पिलावळ वाढत गेली तर खरंच कली बोकाळलाय हे स्पष्ट होईल, अशी परिस्थिती येईल. अजूनही कुठंतरी पुण्याईची कामं करणारी माणसं या जगात आहेत म्हणून बॅलन्स आहे. आता आपण कितीतरी दिवस बघतोय सतत काही ना काहीतरी चालूच आहे, हिंसाचार, अत्याचार, विनयभंग, आत्महत्या, काय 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 उद्योग चालू आहेत. चांगल्या बातम्या आमच्यापर्यंत येत नाहीत अशी नेहमी लोकांची ओरड असते. अहो बाहेरच जर वाईट घडतंय, आता चांगलं घडत नाही असं आम्ही म्हणत नाही. जे चांगलं घडतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोच, जे चांगलं आहे ते तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतोच. पण सध्या चांगलं कमी आणि वाईटच जास्त घडतंय. आता त्या घटना इतक्या भयानक आहेत की त्यात वाईट ज्याचं होतं त्यांची कैफियत, त्यांची भूमिका तुमच्या समोर मांडणं हे आमचं काम आहे आणि त्यांना न्याय मिळवून देणं यासाठी आपण सगळ्यांनी एकवटून उभं राहणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. त्यामुळे असल्या ह्या मनोहर सपाटेला, त्या प्रशांत खाटोकरला, त्या विजय पवारला, इकडं प्रमोद कोंढरे, ओमकार कदम यांना पहिल्यांदा अटक व्हायला पाहिजे आणि मग पुढचं काम व्हायला पाहिजे. पण दुर्दैव आहे आपलं की यांना अटक केली जात नाही. म्हणून या सोलापुरातली हा प्रकार असो किंवा तिकडं बीडमध्ये घडलेल्या प्रायव्हेट कोचिंग क्लासेसमधला विनयभंगाचा प्रकार असो, सगळीकडे आरोपींची नावं जरी वेगवेगळी असली तरी यांची कृत्य, यांचं वागणं, यांचं वर्तन मात्र सारखंच आहे. आणि या सगळ्यांना शिक्षा कठोरात कठोर होण्यासाठीच अख्ख्या MAHARASHTRA नं आता जागरूक होणं गरजेचं आहे, एवढंच मला सांगणं आहे. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.